माझ्या मुलाच्या नावाने गाडी आहे, ते मित्र त्या ठिकाणी सर्व गाडीमध्ये त्या ठिकाणी पोलिसांना दिसले आहे. आता गाडी चालवणाऱ्यावर काय गुन्हा, गाडीत बसणाऱ्यावर काय गुन्हे, हे सर्व पोलिसांनी केलं पाहिजे. मी कधीही पोलिसांना म्हटलं नाही कोणती कारवाई करा, कोणती कारवाई नका करू. गणरायाच्या साक्षीने आपण बोलतो आहे. या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे. पोलिसांना जे इन्क्वायरी करायची असेल ती करावी. किरीट सोमय्याजी आमचे वरिष्ठ नेते आहे, पण पक्षाचं जेव्हा कोर ग्रुप किंवा पक्षाचं नेतृत्व हे कुणाला विचारून, जसं आपल्या पक्षामध्ये असा नियम आहे, एखाद्याला आमदारकी जायचं त्याला विचारत नाही किंवा त्याला विचारला जात नाही. दोषी आहे त्याच्यावरही गुन्हा दाखल होत तसं तो केला पाहिजे. गाडी चालवणाऱ्यांनी ऍक्सिडेंट केल्यानंतर तो का तिथून पळाला, का त्या ठिकाणी झालं, हे पोलीस चौकशीचा भाग आहे. मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दडपण आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केले ते काही योग्य नाही आहे. पोलिसांनाच पोलिसांचं काम करू द्या आणि कोणताही गुन्हा असेल तो दाखल होईल, त्याला काही प्रश्न नाही. आम्ही कधीही पोलिसावर कुठलाही त्या ठिकाणी कुठलाही टाचणीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा. जे नियमात आहे आणि एक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपेने चांगलं झालं. यांचाही ऍक्सिडेंट झाला असता हेही त्या ठिकाणी काही जखमी झाले असते. शेवटी ऍक्सिडेंट हा दोन्हीकडे होतो. इकडल्याही लोकांना मोठी हानी झाली असती, गाडीमधल्या लोकांना जे आम आमच्या गाडीमध्ये होते किंवा संकेतच्या नावाची गाडी त्या गाडीमध्ये आहेत तेही ऍक्सिडेंटचे शिकारी झाले असते, त्यांचंही काय झालं असतं. आणि जे ज्यांना लागलं आहे बरं झालं, पुन्हा इंज्युअर नाही आहे, कोणाच्याही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही. ही परमेश्वराची मोठी कृपा आहे. मी परमेश्वराचे आभार मानतो की या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही. हेच मोठं परमेश्वराची कृपा आहे. घटना झाली आहे, त्या घटनेवर चौकशी व्हावी आणि त्या घटनेवर प्रचंड जे नियम आहे त्या नियमाचा वापर करावा.
काँग्रेसने तुमच्यावरती आरोप केलेला आहे, अं, विरोधी पक्षनेत्यांनी सुद्धा काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली की संपूर्ण गृह खातं जे आहे ते तुमच्या मुलाला वाचवण्याच्या कामासाठी लागलेलं आहे. अं, जर कदाचित गाडी तुमच्या नावावरती आहे तर मग नाव का नाही? या सगळ्या प्रश्न
मी कालच मी कालच सांगितलं, माझ्या मुलाच्या नावाने गाडी आहे, ते मित्र त्या ठिकाणी सर्व गाडीमध्ये त्या ठिकाणी पोलिसांना दिसले आहे. आता गाडी चालवणाऱ्यावर काय गुन्हा, गाडीत बसणाऱ्यावर काय गुन्हे, हे सर्व पोलिसांनी केलं पाहिजे. आमची काही मनाई नाही आहे. आणि मी या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे.
टाकू तेव्हा.
मी कधी तोंडात एक आणि ओठात एक कधी बोलत नाही. माझ्या राजकारणाची सवय नाही आहे. मी कधीही पोलिसांना म्हटलं नाही कोणती कारवाई करा, कोणती कारवाई नका करू. गणरायाच्या साक्षीने आपण बोलतो आहे. या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे. पोलिसांना जे इन्क्वायरी करायची असेल ती करावी. उद्या परवा जे जे काही करावं ते करावं, पण कोणालाही सोडू नये असं माझी या ठिकाणी भूमिका आहे.
किरीट सोमय्या यांची निवडणूक आयोगाच्या म्हणजे तुमच्या समितीच्या संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली आणि रावसाहेब दानवेंना पत्र दिले. त्यांचं असं म्हणणं आहे की मी तुमच्या समितीचा सदस्य नाही, मला न विचारता तुम्ही नेमणूक कशी काय केली? पक्षांतर्गत काय कल आहे का? त्यामुळे सुद्धा एक बरीच चर्चा सुरू झाली, किरीट सोमय्यांना न विचारता त्यांची नेमणूक कशी काय केली?
किरीट सोमय्याजी आमचे वरिष्ठ नेते आहे, पण पक्षाचं जेव्हा कोर ग्रुप किंवा पक्षाचं नेतृत्व हे कुणाला विचारून, जसं आपल्या पक्षामध्ये असा नियम आहे, एखाद्याला आमदारकी जायचं त्याला विचारत नाही किंवा त्याला विचारला जात नाही किंवा कुठली जबाबदारी, जसं मला आता प्रदेश अध्यक्ष जबाबदारी दिली, मला पक्ष विचारत नाही, तुम्ही करा. शेवटी पक्षाचा एक प्लेटफॉर्म आहे, त्या प्लॅटफॉर्मवर माननीय किरीटजींना जबाबदारी दिली आहे. मला वाटतं ते योग्य पद्धतीने पार पाडतील, कारण एक मोठा विषय त्यांच्याकडे आहे की पूर्ण निवडणूक आयोगाचा संपर्क, त्यामध्ये झालेल्या ज्या मधातल्या काळात निवडणुकीमध्ये घटना घडतात त्यावर मोठी जबाबदारी दिली आहे. मला वाटतं त्यांनी ती स्वीकार करावी असं मला वाटतं.
किरीट सोमय्या काय नाराज आहेत?
नाही, कधीच नाराज नाही आहे किरीट भाईनी. तर उलट आता मागच्या महिन्यामध्ये माझ्यासोबत दिल्लीला आले, केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेतली, राज्य निवडणूक आयोगाकडे चारदा जाऊन आले, मतदार याद्यामध्ये त्रुट्या झाल्या होत्या त्या दुरुस्त करण्याकरता किरीट सोमय्याजी काम करतात आहे. किरीट सोमय्याजी आज सर्वात मोठं काम करतात आहे की मतदार यादीचं सुसूत्रीकरण, दुरुस्ती या विषयावर भाजपतर्फे ते काम करतात आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदासाठी प्रमोट करावं किंवा अशा आशयाचा काही आग्रह धरला जातोय का?
पवित्र स्थळावर राहू असं का बोलतो आपण? यापूर्वी सांगितलं आहे की आमचा कुणाचाही मुख्यमंत्री होण्याचा आग्रह नाही, आमचा विचार परिवार असा विचारही करत नाही याला मुख्यमंत्री त्याला मुख्यमंत्री. मात्र हे खरं आहे की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आहे आणि आज आमच्याकडे कुणाला घाई नाही कोण मुख्यमंत्री व्हावं. आमचा एकच अजेंडा आहे, जिंकण्याकरता लढायचा आहे. सीटचाही फार सीटचाही आग्रह फार नाही आहे. मी अजितदादाच्या वतीने आणि एकनाथ शिंदेच्या वतीने सांगतो, मी जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून सांगतो, त्यांचाही फार असा साठ सत्तर शंभर एकशे वीस हा आग्रह सर्व मीडियाच्या माध्यमातून मी ऐकतो. आमचा एकच आग्रह आहे, कोण किती लढण्यापेक्षा कोण कोणती जागा जिंकू शकते, कोणाचा उमेदवार कोणाकडे आहे यावर आमचं मेरिट आहे, कुठलाही आग्रह नाही.
कारण वेळप्रसंगी फ्रेंडली लढती होतील, मैत्रीपूर्ण लढती होतील.
सर तुम
मला नाही वाटत असं होईल. असं करायचा कोणी प्रयत्नही करू नये आणि असा विचारही करू नये की बाबा अजितदादा राहील तिकडं कोणी भाजप लढेल, भाजपचा कोणी अजितदादा लढवेल, दोघातून एकनाथ शिंदेजी लढवेल. मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये असा कोणी समज गैरसमज करू नये. एकच चिन्ह असेल, ते घडी असेल किंवा धनुष्यबाण असेल किंवा कमळ असेल, मी स्पष्टपणे सांगतो.
सर तुमच्याच घटक पक्षातील रामदास आठवले म्हणतात का ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री, असा फॉर्म्युला महायुतीने ठरवावा.
स्वाभाविक आहे, की असं वाटतं प्रत्येकाला आमच्या जास्त आमदार आमचा मुख्यमंत्री, पण आता जेव्हा सरकार बनलं तेव्हा एकनाथजीचे कमी आमदार राहून ते मुख्यमंत्री बनले. बिहारचा तुम्ही विचार घेता येईल, अनेक राज्य असे आहेत. त्यामुळे हा काही भावना आहे, हे लॉजिक भावना आहे, हे लॉजिकल वाटतं, पण मला वाटतं जेव्हा परिस्थिती जशी निर्माण होते त्या परिस्थितीत निर्णय घ्यावा लागतो.
अध्यक्ष अनिल देशमुखांच्यावर सीबीआयचा गुन्हा दाखल झाल्यानंतर अनेक वेळा ते बोलून दाखवत आहेत. तुम्हाला देखील असं वाटतं का की ज्या वेळेला अनिल देशमुख गृहमंत्री होते तेव्हा त्यांच्याकडनं अनेक चुका झाल्या असाव्यात?
असं आहे, याबद्दल ऑलरेडी खूप पाणी वाहून गेलं आहे, खूप खुलासे आले आहे, खूप त्या ठिकाणी सरकारकडे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माहिती आहेत, यावर ऑलरेडी खूप झालं आहे. त्यामुळे आता यावर काही मी बोलणे योग्य नाही आहे.
बरं, रामदास आठवले असं म्हणाले, भाजप आमचा मोठा भाऊ आहे आणि आम्ही आमच्या मोठ्या भावाकडे बारा जागेची मागणी करतोय.
त्यांचा पूर्ण अधिकार आहे. आमच्याकडे तेरा पक्षाची महायुती आहे, सर्व महायुतीच्या पक्षाचा अधिकार भाजपकडे आहे, कारण त्यांना मोठा भाऊ म्हणून आम्हाला बघतात, मोठ्या भावाच्या भूमिकेत आम्ही आहोत, तेही लहान भावाच्या भूमिकेत आहे. आम्ही योग्य विचार करू.
मागणी मान्य करणार?
आज माझा जो अधिकार आहे तो तेवढा अधिकार नाही आहे, पार्लमेंटरी बोर्डाचा अधिकार आहे. राज्य आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड हा निर्णय करतो.